महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट तालुक्यात अस्वलाचा हल्ला, शेतकऱ्याचा मुलगा गंभीर जखमी. किनवट तालुक्यातील मांडवी वनपरिक्षेत्रात येणाऱ्या लिंगी शिवारात आज दुपारच्या सुमारास अस्वलाच्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली. मौजा लिंगी तांडा येथील शेतकरी उमेश पवार यांचा मुलगा कार्तिक उमेश पवार हा शेतात बैल चारण्यासाठी गेला असताना अचानक अस्वलाने त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात कार्तिक गंभीर जखमी झालाय. अस्वलाच्या हल्ल्यामुळे कार्तिकने आरडाओरड केल्यानंतर शेतातील शेजारी तात्काळ घटनास्थळी धावून आले. त्यांच्या सतर्कतेमुळे कार्तिकचा जीव वाचला. जखमी कार्तिकला तातडीने मांडवी येथील बळीराम पाटील शासकीय रुग्णालयात दाखल करून प्रथमोपचार करण्यात आले. त्यानंतर त्याची प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी आदिलाबाद, तेलंगणा येथे हलविण्यात आले. घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. वनपाल सचिन सगर, निलेश तायडे व सोमनाथ बिगोन यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली, तसेच जखमी मुलाच्या पुढील उपचारासाठी सहकार्य केले. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. वन्य प्राण्यांच्या वाढत्या हालचालींमुळे शेतात काम करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. वन विभागाने तात्काळ प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट.
बीज आयो म जना डागळे चढगो तो वो आयो, वो मुंडो फाड़ रो थूको जना वो गुणा हिट करना को तो तो आज गुणा हिट करना को मार दिले मुंडो फाड़ो तो पंधरा मिनिट मन गाठो तो होता जातो आवाज निकट री कोणी काय निकट री कोणी जना छे काही वो हे लार चले गो लार चले गो जना वो डोरी डोकरा रुई रे दोन दिन को महाकारो बस पंख्या मान बलायो पंख्या मान को कुछ सूर चम रीत चमको आजो भरकाय वो ढाटो आवगो जना म डागळे चढगो बाद में छे काही मग बळदे कन दादगो लोक काय नुकसान न करा गहू कर तर जे वो ओढती दबाटी ते काटे हो काढे तो जना मापर हे करणार आक्रमण. तेव्हा मी बैल इकडं बैल चरत होते, मला वाटलं बैल बुजारले, मला वाटलं की डुकर असेल म्हणून मी तिकडं हल्ला करून त्याला तिकडं हाणलो. ते माझ्या मग ते ना डुकर असून मला रीच एकदम माझ्यावर हल्ला केला.
एकदम माझ्यावर आला.
ते रीज होता, अस्वल होता, अस्वल माझ्यावर जिल्ह्यावर आला, अंगावर आला.
अंगावर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.